फक्त 15 दिवसात जवळपास 150 बस्ते दिलेत आणि त्याचं कारण तुम्ही बघू शकता, फक्त 49,999 मध्ये संपूर्ण लग्नाचा बस्ता, बेड, कपाट, सोफा आणि भांडी आणि बस्त्यावर टिपॉय फ्री किंवा तुम्हाला डायरेक्ट ड्रेसिंग सेट सुद्धा फ्री मिळणार आहे. सोफ्यामध्ये तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही तिथून सिलेक्ट करू शकताय. त्याचबरोबर जे कपाट आहे, कपाटामध्ये सुद्धा भरपूर कलर आहे, तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करा. बेड सोबत तुम्हाला ब्लँकेट आहे, दोन उशा देखील फ्री आहेत, बेडशीट देखील फ्री आहे. आणि भांड्यामध्ये तर पाच पाच भांड्याचा सेट एवढा जबरदस्त आहे, देवघरात सहित देवाचं सामान तुम्हाला मिळणार आहे. असा हा संपूर्ण एकंदरीत बस्ता फक्त 49,999 ला. चॅनलला फॉलो केलं तर नवरीची बॅग फ्री आहे. महाराष्ट्राला ओपन चॅलेंज आहे, ह्याच्यापेक्षा स्वस्त कुठंच नाही, कारण ह्यांचा स्वतःचा कारखानाच आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका आणि करगणीमध्ये हे दुकान आहे. गर्दी तुम्ही बघू शकताय. फक्त 10 दिवसामध्ये अक्षरशः 150 बस्ता दिलेला आहे, 150. त्यामुळे तुम्ही चुकीच्या ठिकाणी खरेदी करू नका, इथूनच तुमच्या लग्नाच्या बस्त्याची खरेदी झाली पाहिजे. 100 किलोमीटर तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा फ्री आहे, म्हणजे लग्न बस्ता घर पोच तुमचा होणार आहे. सोबत फ्रीचं सामान देखील मिळणार आहे. नंतर प्राइसचे रेट वाढू शकतात, त्यामुळं 31 जानेवारीपर्यंत ही ऑफर सुरू आहे. लवकरात लवकर रील शेअर करा, लग्न बस्त्याचे खरेदीला या.